कुत्रं भुंकल्याचा जाब विचारल्याच्या कारणावरून वाद झाला आणि थेट दोघा जणांवर चाकू हल्ला झाला. इचलकरंजीजवळच्या खोतवाडी इथं बुधवारी रात्री घडलेल्या प्रकारात अक्षय गौरवजी आणि त्याचे वडील भरमा गौरवजी असे दोघे जण जखमी झाले. दरम्यान श्रेयस जोशी आणि त्याची आई मंजिरी जोशी यांच्यासह तिघांच्या विरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतलंय. इचलकरंजी जवळच्या खोतवाडीतील अयोध्यानगरामध्ये गौराजी आणि जोशी कुटुंबीय एकमेकांच्या शेजारी राहतात. जोशी यांच्या घरातील कुत्रं भुंकत असल्याच्या कारणावरून या दोन्ही कुटुंबात वाद झाला होता. बुधवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास पुन्हा वाद उफाळून आला आणि श्रेयस जोशी, त्याची आई मंजिरी आणि श्रेयसचा मित्र असे तिघे जण गौराजी यांच्या घरी गेले. माझ्या मुलाला जाब का विचारला या कारणावरून मंजिरी जोशी यांनी अक्षय गौराजी याच्या कानशिलात मारली, तर श्रेयस आणि त्याच्या मित्रानं चाकूनं अक्षय गौराजीवर वार केला. यावेळी अक्षयला वाचवण्यासाठी आलेल्या भरमा गौराजी यांच्यावरही दोघांनी धारदार हत्यारानं वार केला. गंभीर जखमी अवस्थेतील भरमा आणि अक्षय या दोघांना कुटुंबियांनी तातडीनं IGM रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर शहापूर पोलिसांनी जखमींकडून माहिती घेतली. या दोघांची प्रकृती गंभीर बनल्यानं पुढील उपचारासाठी त्यांना Kolhapur आतील खासगी रुग्णालयात हलवण्यात आलंय. तर पोलिसांनी जोशी मायलेकाला ताब्यात घेतलंय.